आता यज्ञाचं केलेलं वर्णन आपण ऐकलंच आहे. मी फक्त त्याची थोडीशी आठवण करून देते. यज्ञाचा मुहूर्त जवळ आलेला होता, सगळी तयारी झालेली होती. व्यास युधिष्ठिराला म्हणाले, युधिष्ठिरा, तुझा हा यज्ञ अहीन यज्ञ किंवा बहुसुवर्णक यज्ञ या नावाने प्रसिद्ध होईल. नंतर मग विधिपूर्वक आता युधिष्ठिराचं स्नान वगैरे झालं, त्याला यज्ञ दीक्षा दिली गेली. सर्व विधी अत्यंत उत्तम रीतीने वगैरे होत होते. भोजन व्यवस्था तीही उत्तम होती. यज्ञाच्या अनेक वेदी होत्या. हवन, मंत्रघोष, वेदपाठ वगैरे चाललेले होते. मग पशूंचे श्रपण झाले. नंतर मुख्य अश्वाचं आलभन करण्यात आलं. त्याची चरबी काढून आहुती दिल्या गेल्या. यज्ञमंडप चरबीच्या धुरांनी भरून गेला. अशा रीतीने यज्ञ पार पडला. अपार सुवर्णदान झालं. व्यासांना पृथ्वी दान केली गेली. त्यांनी ती पृथ्वी युधिष्ठिराला परत दिली. अपार दान धर्म झाला. व्यासांनी ऋत्विज म्हणून म्हणजे मुख्य पूजा हे म्हणून काम केलेलं होतं, त्याची तेवढीच दक्षिणा तेवढी त्यांनी घेतली आणि ती आपल्या इच्छेनुरूप कुंतीला आणि ती दिली. मग सर्वांचा यथायोग सत्कार वगैरे झाला आणि त्या पूर्व यज्ञाची सर्वत्र चर्चा ठिकठिकाणी होऊ लागली. त्या पवित्र मंडपामध्ये चर्चा चालू असताना तिथे अचानक एक मुंगूस म्हणजे नकुल आला. त्याचं अर्ध अंग सुवर्णाचं होतं. त्यांनी यज्ञभूमीमध्ये येऊन लोळण घेतली आणि तो आपल्या शरीराचं निरीक्षण केलं आणि तो मनुष्यवाणीने बोलू लागला. स्तुती पाठकांनो, स्तुती बंद करा यज्ञाची. मी इथे कीर्ती ऐकून आलो, पण माझी निराशाच झाली. खरं दान कशाला म्हणतात ते तुम्हाला माहीत तरी आहे का? कुरुक्षेत्रावर एका कुटुंबाने जे दान दिले ते या मानाने हे दान काहीच नाही. मग त्या नकुलानी ब्राह्मणाचे ते यज्ञाचे सविस्तर वर्णन केले. त्या दरिद्री सज्जनांनी आत्मबलिदान रूप महान यज्ञ केला होता. त्याचं खूप सविस्तर वर्णन ग्रंथामध्ये केलेलं आहे, ते आपण ऐकलेलंही आहे. त्या यज्ञामध्ये मी लोळलो तेव्हा माझं अर्ध अंग सुवर्णाचं झालं, मला मानववाणी मिळाली, पण इथे तर तसं काहीही झालं नाही. अचानक मुंगूस आला आणि अचानक पळून गेला. विचारवंतांच्या बुद्धीला चालना देऊन तो नकुल पळून गेला. युधिष्ठिराला आता हा नकुल का आला होता? युधिष्ठिराला आपल्या यज्ञाचा अहंकार होऊ नये.
म्हणून यज्ञ हा कुणालाही करता येतो हे कळावं म्हणून ही कथा ग्रंथामध्ये मुद्दाम घातलेली आहे. युधिष्ठिराचा हा यज्ञ सकाम होता, मनाची खिन्नता नष्ट करण्यासाठी केलेला होता, तसंच दुसऱ्याचं धन आणून केलेला होता. त्याची अपरंपार स्तुती होत होती आणि स्तुती ही मदिरेपेक्षाही भेदक असते, मादक असते. तेव्हा त्याला अहंकार होऊ नये म्हणून आत्मयज्ञाचं उज्ज्वल स्वरूप प्रगट करून युधिष्ठिराला जणू काही व्यासांनी सावध केलं. सुखलोलुप देवांनी आणि परंपराप्रिय मानवांनी हिंसात्मक यज्ञाचं प्रतिपादन केलेलं आहे. जरी असं असलं तरी आत्मज्ञानपरायण विचारवंत ऋषींनी यज्ञामधल्या हिंसेचा आणखी विरोधच केलेला आहे, निषेधच केलेला आहे. हे लक्षात ठेवावं म्हणून इथे ही कथा घातलेली आहे.